नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, वाशिम असेल, बुलढाणा असेल, परभणी असेल, याच्यामध्ये बहुतांश प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या काही लाभार्थी महिला आहेत त्याच्यामध्ये एक प्रकारचा रोष आपल्याला दिसून येत आहे. आता याच्यामध्ये बघा, बऱ्याच महिला नोव्हेंबरच्या हप्त्याला पात्र असून देखील त्या महिलांच्या खात्यावरती त्यांची जी काही रक्कम आहे 1500 रुपये, ती अजूनही जमा झालेली नाही. आता डिसेंबर महिना ही संपला, जानेवारी महिन्याची 15 तारीख, तर जानेवारी महिन्याची 20 तारीख आली, तरी पण अजूनही डिसेंबरचा देखील हप्ता पात्र महिलांच्या खात्यावरती जमा झालेला नाही. त्याच्यामुळे महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांची सुद्धा गाडी अडवण्याचे प्रकार महाराष्ट्रामध्ये सध्या आपल्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. याला कारणही तसंच आहे. तर बघा, eKYC साठी इतक्या मोठ्या प्रमाणात लाखो महिला eKYC पासून वंचित असताना देखील शासनाने eKYCची कोणतीही मुदत वाढवलेली नाही. आता ही मुदत न वाढवण्याचं कारण काय, तर शासनाला लाडक्या बहिणींची संख्या कदाचित कमी करायची असेल, कारण मोठ्या प्रमाणामध्ये जो काही शासनाच्या तिजोरीवर लोड येत आहे त्याच्यामुळे हा जो काही लाडक्या बहिणींची संख्या आहे तो कमी करण्याचा एक शासनाचा डाव असावा, अशा प्रकारे लोकांमध्ये कुजबूज आहे. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर बघा, नोव्हेंबरला बऱ्याच महिला पात्र असून देखील त्यांच्या खात्यावरती हप्ता जमा झालेला नाही. बरं, असा गृहीत धरून चला की त्या महिलांच्या खात्यावरती रक्कम जमा झालेली नाही, मग नेमका त्यांचा जो अर्ज आहे तो नेमका बाद कशामुळे केला हे देखील त्यांना सांगण्यात येत नाही. तालुक्याच्या ठिकाणावरून ज्या वेळेस महिलांनी चौकशी केली असता त्यांना वेगवेगळी विचित्र अशी कारणे दिली जात आहेत आणि त्याचाच एक उद्रेक म्हणून लाडकी बहीण योजनेमध्ये महिला मोठ्या प्रमाणात नाराज आहे आणि याचा उद्रेक व्हायला हळूहळू सुरुवात झालेली आहे. आता त्यातच बघा, शासनाने दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा GR काढलेला आहे. आता हा GR त्यांनी काय काढलेला आहे बघा, तर बघा, जी काय 3960 कोटी म्हणजे आर्थिक वर्ष 2025 साठी 3960 कोटीची मंजुरी दिलेली होती, त्यामध्येच आता 393.25 कोटीच्या निधीच्या वितरणाला राज्य शासनाने परवानगी दिलेली आहे. आता हा निधी त्यांनी कुठल्या धोरणाखाली वितरित करण्याला सांगितलेलं आहे की अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील जे काही महिला असतात तर त्यांच्यासाठी या निधीचं त्यांनी वितरण केलेलं आहे. मग आता 393.25 कोटी एवढाच निधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीसाठी वापरला जातो का, तर नाही. याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधीची तरतूद लागते, परंतु अजून याच्यासाठी अजून एखादा GR निधीसाठी काढला जाईल आणि त्या GR काढल्यानंतर निधीचं वितरण GR काढल्याच्या नंतर एक दोन दिवसामध्ये त्या निधीचं वितरण केलं जाईल. त्याच्यामुळे बघा, याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना न समजणाऱ्या गोष्टी घडत आहेत. एकतर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महिला eKYC पासून वंचित असताना त्याची मुदत न वाढवणे यामुळे सुद्धा महिला वंचित आहेत. त्यानंतर एखादं पात्र असून देखील त्यांना वंचित ठेवणं हे सुद्धा एक या अशा काही गोष्टींमुळं पारदर्शकपणा नसल्यामुळे महिलांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे आणि त्या रोषाचं रूपांतर हे जिल्हाधिकाऱ्यांची गाडी अडवणं, रस्ता रोको करणं, घेराव घालणं अशा प्रकारची निदर्शने आता महिला करू लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे एवढी चांगली शासनाचं धोरण जर एक वर्षामध्ये त्या धोरणासाठी लोकांना आंदोलने करावं लागत असतील तर ही एक मोठी शोकांतिका आहे. त्याच्यामुळे कोणतीही योजना ही एक दूरदृष्टी ठेवून त्याचा लॉंग टर्म विचार करून शासनाने ठरवले पाहिजे. एखादं निवडणुकीचं उद्दिष्ट जिंकण्याचं डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारच्या योजना जर आणल्या तर त्याचं अशा प्रकारे त्याच्यामध्ये रोष व्यक्त होणार आहे आणि हे समाज हिताचं नाही. याच्यामुळे समाजामध्ये ताणतणाव वाढू शकतो आणि त्याचा परिणाम शासकीय मालमत्तेवर सुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे शासनाने किंवा निवडणुकीच्या काळामध्ये ज्या काही घोषणा करतात त्याच्यामुळे थोडा विचार करून घोषणा केल्या पाहिजे. आणि याच्यामध्ये ज्या काय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ज्या काय महिलांचे अर्ज समजा बाद करण्यात आले असतील तर त्यांना योग्य प्रकारे कारण हे तालुका लेवलला, स्थानिक लेवलला दिलं गेलं पाहिजे, नाहीतर महिला मोठ्या प्रमाणामध्ये रोष करणार आहेत. आता बघा, हा जो निधी त्यांनी 20 जानेवारी 2026 ला मंजूर केलेला आहे म्हणजे 393.25 कोटी, तर तो डिसेंबर 2026चा म्हणजे सॉरी डिसेंबर 2025 या महिन्याचा या निधी वितरणाला परवानगी दिलेली आहे. त्याच्यामुळे अजून निधी एवढ्या निधीमध्ये भागत नाही. अजून निधी यासाठी नेमका कधी वितरित करणार यासंबंधी अजूनही कोणतीही अपडेट शासनाने दिलेली नाही. यासंबंधी जर अपडेट आली तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास धन्यवाद.